नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण वेगळ्या पद्धतीची चवळीच्या शेंगांची भाजी कशी करायची ते पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी चवळी अशी बारीक चिरून घेतलेले आहे, म्हणजेच तुकडे करून घेतलेले आहे. त्यामध्ये दीड कप पाणी घातलेलं आहे. आपण आता ही चवळीच्या शेंगा बॉईल करून घेणार आहोत, म्हणजेच उकडवून घेणार आहोत. बघू शकता, उकडायला जास्त वेळ नाही लागत, लगेच शिजते ही भाजी. बघा, कलर पण चेंज झालेला आहे. असं आपण दाबून बघायचं आहे, प्रेस करून नरम झालेली आहे आपली भाजी. चला तर आपण आता भाजी बनवायला सुरुवात करूया. इकडे फ्राय पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे दोन चमचे. त्यानंतर जिरं घालून घ्यायचं आहे, मग कांदा घालून घ्यायचा आहे. एक इकडे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतला. असं मग परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं चांगलं. त्यानंतर इकडे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून, त्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर चार पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत, त्या अशा मी किसून घेतलेल्या आहेत. तुम्ही ठेचून पण घालू शकता त्याच्यामध्ये. परत मग असं एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांद्याला चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आपल्या कांद्याला चांगला सोनेरी कलर आलेला आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, धणे पावडर घालून घ्यायची आहे. मग परत हे परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं चांगलं. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला आपलं तेल सुटलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये जे उकडलेल्या शेंगा आहेत चवळीच्या ते घालून घेणार आहोत. मग शेंगदाण्याचा कूट, मग उकडलेला एक बटाटा इकडे मी वापरलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. मग एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. आपली वेगळ्या पद्धतीची चवळीच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. मी फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे. आणि जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.